नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या वाळवणाच्या ह्या नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण बनवत आहोत तांदळाच्या पिठाचे खिचे पापड. कोणतीही झंझट न करता अगदी आपण कुकरच्या काही शिट्ट्या घ्यायच्या आहेत आणि आपलं हे खिची पापडाचं पीठ तयार होतं. अगदी काही शिट्ट्यांमध्ये हे पीठ तयार होतं. कोणतीही झंझट करायची नाही आहे, काही नाही आणि बिघडायचं तर अजिबात टेन्शन नाही. हे पीठ अजिबात बिघडत नाही. अगदी नवशिकेसुद्धा हे पापड अगदी शिताफीने करू शकतात. तर हे पापड बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे आणि कसं बनवायचं ते पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तर यासाठी मी अर्धा किलो तांदळाचं पीठ घेतलेलं आहे.
तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदूळ चांगले स्वच्छ धुवून सावलीमध्ये वाळवून घेतलेले आहेत आणि नंतर गिरणीतनं दळून आणलेले. आपण इथे तीन दिवस वगैरे भिजवलेले नाही. नॉर्मली आपले रेशनचे तांदूळ ज्याची आपण भाकरी बनवतो तेच तांदूळ आणि तेच पीठ मी इथे वापरलेलं आहे. तर आता आपल्याला सम हे अर्धा किलो पीठ आहे. तर अर्धा किलो पिठासाठी मी इथे एक आपला घरातला पोहे खायचा चमचा आहे त्याने पापडखार घेतलेला आहे आणि त्याच चमच्याने आपण इथे मीठ मोजून घेणार आहोत. तर मीठ हे आपल्याला कमीच वापरायचे, खूप जास्त वापरायचं नाही. तर एक चमचा मी इथे मीठ घालून घेते, कारण पापड जो आहे हा नंतर अळतो म्हणजे कडक होतो आणि मग नंतर कदाचित खारट व्हायची भीती असते. नंतर इथे मी दीड चमचा तीळ घातलेले आहेत आणि एक चमचा मी इथे खसखस घालणार आहे. खसखस ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायची तर तुम्ही नाही घातलीत तरी सुद्धा चालेल. आता इथे मी एक चमचा जिरे घालत आहे. आणि आता आपण जेवढं भांड म्हणजे जेवढं भांड आपण पीठ घेतलेलं आहे त्याच भांड्याने आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. तर जर एक भांड आपलं पीठ असेल तर दीड भांड आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर आता आधी आपण एक भांड पाणी घालून हे पीठ भिजवून घेऊया. जसं आपण भजीचं पीठ भिजवतो त्याप्रमाणे हे पीठ तयार होतं. तर आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ गुठळ्या मोडत आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचंय. तुम्हाला असं वाटेल का हे एवढं पातळ पीठ कसं काय होतील याचे पापड, तर तुम्हाला दिसेलच की पापड अगदी सुंदर आणि मस्त पातळ असे पापड तयार होतात. तर आता एक भांड पाणी मी इथं घालून घेणार आहे आणि आपलं हे बॅटर बनवून घेणार आहे. आता मला अजून अर्धा भांड पाणी लागणार आहे आणि अर्धा भांड पाणी घालून मी ह्याचं पातळसर असं बॅटर बनवणार आहे.
अगदी भजीच्या पिठाप्रमाणे आपलं हे बॅटर तयार होतं. हे बघा, ही कन्सिस्टन्सी आपल्याला ह्या बॅटरसाठी लागणार आहे. तर आपल्याला इथे दीड भांडं पाणी लागलेलं आहे. आता एका कुकर म्हणजे कुकरच्या भांड्यामध्ये आपल्याला तेल लावून घेतलेलं आहे. तर इथे मला दोन भांडी लागणार आहे म्हणून मी दोन भांड्यांचा वापर करून घेतलाय. अगदी दोन दोन थेंब तेल टाकून पूर्ण भांड्याला पसरवून घ्यायचं, म्हणजे ते जे पीठ आहे ते आपल्या भांड्यांना चिटकणार नाही. तर आता हे सगळं बॅटर दोन्ही भांड्यांमध्ये थोडं थोडं आपण ओतून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी पूर्ण दोन्ही बॅटर आपण इथे व्यवस्थित ओतून घेतलेला आहे आपल्या दोन्ही भांड्यांमध्ये. आणि एक एका मोठ्या कुकरमध्ये खाली स्टँड ठेवलेला आहे आणि नॉर्मली एक ते दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. खाली एक स्टँड ठेवला आहे आणि स्टँडवर आपण हे कुकरचा डब्बा हा ठेवून घ्यायचा आहे. आणि जो वरती डब्बा आपण ठेवणार आहोत त्याच्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे कुकरच्या झाकणावर जो घाम येतो तो घाम आपल्या आपल्या पिठामध्ये पडून आपलं पीठ खराब होऊ नये म्हणून आपण इथे झाकण ठेवायचं आहे. आता ह्या कुकरचं झाकण लावायचं आणि मीडियम गॅसवर आपल्याला ह्याच्या आठ शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आठ शिट्ट्यांमध्ये हे पीठ अगदी व्यवस्थित असं शिजलं जातं आणि आपलं तांदळाच्या पापडाचं पीठ तयार होतं. आता इथे मी आठ शिट्ट्या करून घेते. तर आपल्या पिठात आपल्या कुकरच्या आठ शिट्ट्या झाल्यात आणि गॅस म्हणजे आपला कुकर पूर्ण थंड झाल्यानंतर आपण त्याच्यावरचं हे भांडं काढून घेतलेलं आहे. बघा, अगदी केक प्रमाणे हे पीठ तयार होतं. आता आपल्याला ह्याचे तुकडे करून आपण हे काढून घ्यायचंय आणि एका जाड जाड प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये घालून हे पीठ मळून घ्यायचंय आणि दुसरं भांडं तसंच कुकरमध्ये ठेवून द्यायचं आणि नंतर आपल्याला ते नंतर आपण ते पीठ मळून घ्यायचं. म्हणजे थोडं थोडं पीठ मळून आपल्याला हे पापड बनवून घ्यायचे. जर तुमच्याकडं तुम्ही दोघी तिघी जणी असाल किंवा दोन जणी असाल तर तुम्ही सगळं एकत्र मळून घेतलं तरी सुद्धा चालेल. पण आता मी इथे एकटीच करणार आहे, त्यामुळे मी अर्ध पीठ घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने मी हे पीठ चांगलं मळून घेते. खूप जास्त आपल्याला त्रास होत नाही, पटकन हे पीठ मळलं जातं. आता मी याच्यावर अशा पद्धतीने आपलं जे लाटणं असतं ते लाटणं फिरवून घेते, म्हणजे त्याच्या गुठळ्या मोडून आपल्याला छान नरम असं पीठ मिळेल. तुम्ही जर अशा पद्धतीने हे तांदळाचे खिची पापड बनवले तर अजिबात फसत नाही आणि अजिबात बिघडत नाही. एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये तुम्हाला हे मी तांदळाचे पापड दाखवत आहे.
अशा पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आणि नंतर परातीत काढून घ्यायचं का तयार आहे आपलं पीठ. आणि नंतर याचे आपल्या आवडीनुसार लहान मोठे असे गोळे करून घ्यायचे. तुम्हाला जर माझ्या या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आता हे प्लॅस्टिकच्या पिशवीतलं हे जे पीठ आहे ते मी काढून घेते आणि त्याचे गोळे बनवून घेते. आणि गोळेसुद्धा आपल्याला एखाद्या डब्यामध्ये किंवा प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवून द्यायचे. गरम गरमच आपलं हे पीठ आहे, अजून
थंड अजिबात झालेलं नाहीये, अगदी हाताला चटका बसतोय. आता आपण याचे आपल्या आवडीनुसार गोळे करून घेऊया. हवं असेल तर एखादा बोट आपण तेलाचा घेऊ शकतो हाताला, म्हणजे आपल्या हाताला चिटकणार नाही. तसं तर ते हाताला चिटकतच नाहीये, इतके सुंदर ते पीठ जे आहे ते मस्त शिजलेलं आहे.
आता सगळे गोळे करून घेतलेत आणि एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये मी भरून ठेवलेत, जेणेकरून ते थंड होऊ नये आणि आपल्याला ग म्हणजे पापड लाटायला त्रास होणार नाही. आता मी त्या जे प्लॅस्टिकची एक दोन शीट घेतलेल्या आहेत त्याला अगदी बोटाने अगदी एक बोट तेल लावून घेतलंय. दोन्ही पेपरला मी एक बोट तेल लावून घेणार आहे, एक एक बोट, आणि सगळीकडे पसरून घेणार आहे. आता आपल्याला इथे पूर्ण पापड होईपर्यंत तेल लावायची अजिबात गरज नाही. आता एक गोळा घेऊन हाताने थोडासा दाबून घेतलाय
आणि त्याच्यावर हे दुसरं प्लॅस्टिकची शीट ठेवलेली आहे आणि आपल्याकडे खेचत खेचत आपल्याला हे पापड बनवून घ्यायचे. हे पापड अगदी तुम्हाला हवे तसे पातळ होतात आणि हेच पापड पापडाची एक शीट काढून घ्यायची वरची आणि दुसरी शीट आपल्याला कुठल्याही पॉलिथिनवर किंवा तुम्ही जर कॉटनचा कपडा, ओढणी, साडी जरी टाकून वाळवलं तरी सुद्धा हे छान पापड सुकले जातात. आता हे बघा मी कशा पद्धतीने हे पापड लाटून घेते. मी माझ्याकडे खे ओढत ओढत हे पापड असे लाटून घेते, म्हणजे हे अगदी हवे तसे पातळ तयार होतात आणि सुकतातही अगदी एका दिवसामध्ये खूप छान कडकडीत पापड सुकले जातात, कारण हे अगदी आपण पातळ बनवतो. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जाड पातळ जसं हवं असेल त्या हिशोबाने तुम्ही हे पापड बनवू शकता आणि अजिबात लाटायला त्रास होत नाही, पटकन लाटले जातात. आता मी त्यावरची एक शीट काढून घेतली आणि दुसऱ्या शीटत आपण डायरेक्ट आपण ह्या पॉलिथिन पेपरवर टाकून घेऊ आणि अलगद हाताने आपल्याला हे काढून घेता येतात. हे बघा,
तशाच पद्धतीने मी सगळे पापड बनवून घेते आणि फॅनखाली मी हे एक पाच सहा तास फॅनखाली सुकवले आणि नंतर नंतर उन्हामध्ये मी हे एक दिवसभर चांगले वाळवून घेतलेले आहेत. आणि संध्याकाळी हे पापड मस्त असे अगदी मस्त कडकडीत असे आपले हे पापड तयार झालेले आहेत, मस्त सुकलेत. अगदी माझे बोटं सुद्धा या पापडामधनं दिसतायत, इतके हे पातळ पापड आपले तयार झाले. आता तेल मस्त कडकडीत गरम करून घेतलंय आणि आपण तुम्हाला दिसतच असेल की हा पापड अगदी चौपट फुललेला आहे. खूप मस्त हे पापड तयार होतात, अगदी तोंडात घालताच विरघळतात, इतके हे खुसखुशीत पापड तयार होतात. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने, अगदी सोपी पद्धत आहे, अजिबात फसत नाही. अगदी नवशिक्या जरी मुली असतील तरी त्यांना सुद्धा हे पापड बनवता येतील. हे बघा, आपले हे पापड, आता हा दुसरा पापड मी टाकते आणि दुसरा पापड सुद्धा अगदी मस्त दुप्पट तिप्पट फुललेला आहे. आता मी इथे तीन चार पापड तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते की आपले पापड कसे झाले आहेत ते. तुम्हाला जर अजून कोणत्या वाळवणाच्या रेसिपी हव्या असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, आपल्या पापडाच्या चार पट हा पापड मस्त फुललेला आहे आणि खूप सुंदर.